ओम शांती. 18 जानेवारी 2012ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे एकमेकांचे सहयोगी बनून वातावरणात तीव्र पुरुषार्थाची लाट पसरवा. बापदादा म्हणतात आज विशेष स्नेहचा दिवस आहे. सगळेच मुलं स्नेह स्वरूपमध्ये मगन आहेत. वेगवेगळ्या भाषा आहेत, वेगवेगळे भाव आहेत, तरी बापदादांच्या समोर मनातील बोल व्यक्त करत आहेत. बाबा स्नेहाने म्हणत आहेत, वाह बच्चे वाह, आणि मुलांच्या मुखातूनही निघत आहे, वाह बाबा वाह. आजच्या दिवशी बाबा मुलांना बालक सो मालिक बनवण्याच्या दृष्टीने पाहत होते. आजचा दिवस मुलांच्या राजतिलकचा दिवस आहे. आजच्या दिवशीच बापदादा स्वतः फरिश्त्या रूपात राहून मुलांना विश्वसेवेच्या अर्थ निमित्त बनवले, स्वतः आधार बनले आणि मुलांना विश्व स्टेजवर प्रत्यक्ष केले. लोक समजतात की ब्रह्माकुमाऱ्यांना काही प्राप्त झालेली आहे, परिवर्तन होत आहे. प्रत्येक मुलामध्ये उमंग, उत्साह, दृढ निश्चय, तीव्र पुरुषार्थ करण्याचा उत्साह आहे की आता बाप समान फरिश्ता बनायचेच आहे, कारण आता बाबांबरोबर परत जायचे आहे. कारण सगळ्यांचाच वायदा आहे, सोबत जाऊ, सोबतच राज्य करू. इतकी जबाबदारी असतानाही ब्रह्मा बाबा न्यारे आणि प्यारे होते, नेहमी बेफिकीर बादशाह होते.
असेच मुलांनाही बेफिक्र बादशाह फरिश्ता बनायचे आहे. बापदादा म्हणतात, एकमेकांचे सहयोगी बनून वातावरणामध्ये तीव्र पुरुषार्थाची लाट पसरवा. बापदादा मुलांना होमवर्क देत आहेत 2 महिन्यासाठी. प्रत्येक मुलाने दृढ संकल्प करायचा आहे की व्यर्थ संकल्प आणि व्यर्थ वेळेची बचत, म्हणजे व्यर्थ वेळ गेली नाही पाहिजे, यासाठी काहीतरी विधी बनवा. 2 महिन्यासाठी चार्ट ठेवा. यासाठी मनावर अटेन्शन ठेवणे जरुरी आहे. म्हणतात ना, मनजीत जगतजीत. मनमनाभवच्या वायुमंडलने मनाला व्यर्थपासून थांबवायचे आहे. बापदादा म्हणतात, बापाला नशा आहे की असा कोणताच बाप नाही की ज्याचा प्रत्येक मुलगा स्वराज्य अधिकारी आहे. आता कर्मातीत बनायचे आहे. चालता फिरता स्वराज्य अधिकारी बनायचेच आहे. हा संस्कार ब्राह्मण आत्म्यांचाच आहे. डबल राज्य, स्वराज्य आणि मग भविष्यात विश्वाचे राज्य. बापदादा पाहतात की स्नेह सगळ्यांचेच आहे, पण स्नेहबरोबरच शक्तीही पाहिजे. यासाठी अमृतवेला पॉवरफुल बनवायचा आहे. मनाचे मालिक बनायचे आहे. जसे हातापायाला चालवतात तसे मनाला चालवायचे आहे. आता समर्थ बनून वायुमंडलमध्ये समर्थपणाची शक्ती पसरवायची आहे. स्वतःला शिवशक्ती समजायचे आहे. पांडवांच्या सोबत पांडवपती आहे. बापदादा म्हणतात, मेरा बाबा म्हणतात तर माझ्यासारखे बनावेच लागेल ना. प्रत्येकाने आपल्या मनात दृढ संकल्प करायला पाहिजे.
बापदादा म्हणतात, अमृतवेले खूप छान छान संकल्प करतात, पण जेव्हा कर्मयोगी बनता, संबंध संपर्कात येतात तेव्हा फरक पडतो. कर्मयोगीच्या स्थितीमध्ये अटेन्शन जास्त पाहिजे. ओम शांती.